त्यांच्या माग बेडवर झोपायला सुद्धा यायचं नाही ती. बापाचा पैसा झोप तरी लागणार कसलं बनवणार आहे ते बेड बी काय माहित नाही.
म्हणतो बायको विकत घेतली का ना मी शेतकरी विकत घेतलाय का महाराष्ट्र विकत घेतलाय
काय
करायला लागले बाहेर.
का?
एवढा सरकारला दुष्काळ लोकांना सोंग करता येत, पैशाचं सोंग करता येत नाही.
अरे सोंग करूच नको म्हणताव ना आपण, कर्ज काढून दे की.
सोंग करूच नको म्हणायचं, कर्ज काढा. हा काढ की कर्ज, काय होतंय,
अडीच लाख कोटीचं कर्ज होतं, दहा लाख कोटीला गेलंय. शेतकरी वाचवायला दोन तीन लाख कोटी काढलं म्हणून काय फरक पडायला?
काय बरं पडायला त्यांना नाही.
अजून काढ म्हणून.
आपणच शेतकऱ्यांनी काढायचं, आपणच खेळायचं आणि आपणच मरायचं.
अहो वीस हजार कोटीचा हे पीक कर्ज काढून सांगायला
लाभ आहे त्यामध्ये, आकडा मोठा आहे.
मग ती शेतकऱ्याकडे आणा ना.
बरं आता त्यांनी
आपल्या शेतकऱ्याची म्हणजे कॉर्पोरेट उद्योगपती जेवढे कर्ज माफ झालेली त्याची रकमेत शेतकऱ्याचं बावीस वेळेस कर्ज माफ झाला असतं देशाच्या बावीस वेळेस.
मग आपलं एक करत नाही. आणि ती बी म्हणते अभ्यास चालू आहे. अरे एवढी ड माणसं मग मंत्रिमंडळात आली तीच कशाला म्हणाली अभ्यास करायला?
सांगायचं हो
काय म्हणजे तुम्ही त्यांना काय येतच नाही आडवी लेकर मंत्रिमंडळात तर कशाला बसायचं? एवढी मोठी शिकलेली पोरं सडायला लागली ती नोकऱ्या नाही त्या डिग्री असताना, आणि चौथी पाचवी नापासवाली महाराष्ट्र देश सांभाळायला निघाले ती. काय येतं यांना? आणि अभ्यासच करायला ती म्हणून अभ्यास येत नाही तर बसावं राजीनामा देऊन घरात बसावं. आमच्या शेतकऱ्याला बली द्यायचं काय कारण आहे?
पाठिंबा.
आम्ही आता थोड्या वेळ बसणार आहोत, डायरेक्ट घुसणार आहोत आम्ही, आम्हाला काय माहित नाही. उपोषण आम्हीच का करायचं, आम्हीच का मरायचं?
तुम्ही तुम्ही आम्हाला अपेक्षा केलेली आहे, तुमच्या जीवाची काळजी घेऊन करा.
का नाही आम्ही जीवाची काळजी नाही. आता आम्ही दुसऱ्याला मारणार, आम्ही नाही मरणार. आता किती शेतकरी मारायचे,
आम्ही मरणार नाही, आम्ही रुमण्यानं हाणणार.
किती उपोषण करायचे मला सांगा. वाहून गेली लोक तरी काम नाही.
हा,
काय म्हणजे ती हेक्टरी साडेतीन हजार रुपये.
पहिलं लाकडी रुमणं होतं, आता लोखंडी रुमणे आले ते.
दादा तुम्ही तुम्ही जीव वाचवता दादा, आणि आपला कलेक्टर
हा,
तुम्ही जीव वाचवला, जीवाची पर्वा न करता एवढे केले.
काय करतोय? नाच गाणं बघतोय, विचार करण्यासारखा आहे. अहो ह्या वरी थांबत नाही ह्यांना काय ह्यांना सहन करायचं?
ही नालायक लोक सरकार म्हणताय तुम्ही टंटबाजी केला, लाज वाटते का? तुम्ही टंटबाजी तर केली, हे आली का वाचवायला तरी?
आपण कुठवर सहन करायचं? तुम्ही कुठवर सहन करायचं?
चला म्हणून अजून करू स्टँड
तुम्ही सहन केलं तर आम्ही सहन करतो.
आ
कुठं असलं तर.
तुम्ही
चला मग कसं सोडायचं ते सोडू म्हणा तुला नाव म्हणजे तुला येतं का बघ. वर हेलिकॉप्टरवर म्हणताय जोपर्यंत तू जमिनीवर येत नाही, चिखलात येत नाही, गाळात पाय जात नाही, तुला मातीचा वास कळत नाही, घाल पाय काढ कसा करायचा कळत नाही, तेव्हा तुला काय वरून असतंय काय हेलिकॉप्टर मधून?
नाही कलेक्टर.
हा, बुटाला चिखल लागला होता, त्या तोंडाला बुटानं जोडा हाणायला पाहिजे त्या देवेंद्र फडणवीसच्या.
अरे तुला हागंदारी चोळू म्हणावं आम्ही बी, त्याची काळजी करू नको.
आणि काय नाही बाया बघा, आम्ही आता ठरवलंय जिथं जिथं सर्वे करा येते ही कोण सरळ जसा नेपाळमध्ये ताणून हाणली ना या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला काय नाही ताणून हाणायचं.
हा, हागंदारी चोळू.
त्यांना चिखलातून पळा येतंय का तिथं जाईल बघू की आपण. तुम्ही पाण्यात जीव वाचता तर त्यालाही करते ती, पण ह्यांची लायकी नाही, वर्ण बघते ती. तेवढ्यासाठी निवडून दिला काय मुख्यमंत्री? तेवढ्यासाठी आम्ही हे केलं का मंत्रिमंडळ निवडून दिलं का? चोर भाडे आणि उतारा कोरा कोरा करू म्हणला.
आणि शेतकऱ्याचं बोलायला गेलं शेतकरी तर ह्याला आतमध्ये टाकलं जातंय.
आता तुम्ही ऐकलं, तुम्ही बोलला उतारा कोरा कोरा करू कवा म्हणली होती?
मग ही कुत्री येतातच कशाला? पंचनामे कशाचे करायचे आणि कशाचे सर्वे करायचा? पाण्याचा सर्वे करता काय शेत वाहून गेले.
विधानसभेचं निवडणूक लागली तेव्हा ही टरबुजा देवेंद्र फडणवीस बोंबलला मोठ्या मोठ्यानं की जेव्हा माझं सरकार येईल आमचं तेव्हा उतारा कोरा कोरा करू. आ कुठे गेला उतारा कोरा? हा, आमचं लाडक्या बहिणीचं नाव करतंय. कुण्या लाडक्या बहिणी काय मागा गेल्या होत्या काय पैसे?
आणि लोकांची इच्छा नसताना पण हाच येतोय कसा ही मेन मुद्दा आहे.
इच्छा नसते ना करते. हा, आणि लाडक्या बहिणीचं नाव करतंय.
आपण ताई शांततेच्या मार्गानं
किती दिवस भया, किती
दोन
शांत राहायचं नाही
दिवस?
माझा
आता शेतकरी मरायला
आणि रोज शेतकरी
लोकशाहीच्या मार्गाने
लागले तर
मरायला रोज.
प्रमाणे तुम्हाला सांगतो, रत्नदार रान नुसतं पैसे खाऊ खाऊ वाटत
आत्महत्या चालू झाल्या शेतकऱ्यांच्या कवर
बरं मला एक सांगा, आज यंत्रणा कोण जागवतंय?
मी एखादा तुम्हाला दाखवणार आहे.
कलेक्टर साहेब.
फक्त तुम्हाला वेळ का द्यायची तेवढी मी एखादं पूर्ण घेऊन
कलेक्टर साहेबांनी कुठल्या शिवाजी महाराजाच्या गाण्यावर नाचलं नाही तर तुमचं सोलापूर धाराशिवचं गार कोकणाची हवा का डोंगराची हवा बाईला सोसना गारवा. अरे इथं मरायले ती लोक आणि तू डोंगरावर नाचायला स्टेजवर.
त्यांचं निलंबन झालंच पाहिजे, झालं पाहिजे.
त्याचा निलंबन झालं पाहिजे. कशासाठी तू इथं कसला पूर येत आहे?
हा,
रोज लोक मरायला लागली, जनावर वाहून गेली आणि काय जाहीर केले? जनावरांना सदोतीस हजार, शेळी मेंढीला चार हजार. ही काय आम्हाला शेळी पालन करायचंय, आम्हाला गाया सांभाळायच्या, द्या आम्हाला दादा घेऊन. येतात का तेवढ्याला?
तेवढ्याच पैशात
सदोतीस हजाराला दुधाला गाय येते का?
भाकड काय येते का? भाकड काय येते का?
चार हजाराला बाया शेळी येते. मग आम्हाला द्यायचं त्यांनी शेतकऱ्याला, आमचं वाहून गेलंय ना.
अजित दादानी पाच किलो धान्य चालू केलंय.
हा येत आहे का?
आम्ही असं दारादारीला वासुदेवाला पाच पाच किलो देतो.
तुला येत नाही सातारा येणार त्याचा म्हणावा आता.
आणि काय म्हणताय ही आजी दादा ह्याचा खेळगा झाला. उपमुख्यमंत्री म्हणताय रात्री तीन तीन पक्ष बदलताय, रात्री पाट पाट ही करताय, शपथविधी घेताय.
दारादारीला पाच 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 दहा दहा किलो देतो.
आता शेतकऱ्याला भीक लागली काय? अरे जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, त्याला तू काय म्हणतो मदत? पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ. माझ्या शेतकऱ्याचं पीक जर निघालं.